आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिंपळगाव मोर विविध कार्यकारी संस्थेच्या चेअरमनपदी पंढरीनाथ काळे तर व्हाईस चेअरमनपदी रामनाथ बेंडकोळी. इगतपुरी तालुक्यातील बहुचर्चित व प्रतिष्ठेच्या पिंपळगाव मोर विविध कार्यकारी विकास सहकारी सेवा संस्थेच्या चेअरमनपदी पंढरीनाथ काळे यांची तर व्हाईस चेअरमनपदी रामनाथ बेंडकोळी यांची बिनविरोध निवड झाली. गत महिन्यात सार्वत्रिक निवडणूक झाली होती. निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती अर्चना सौंदाणे यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग घेण्यात आली. निवड प्रक्रियेदरम्यान विहित वेळेत चेअरमन पदासाठी पंढरीनाथ झुंगा काळे व व्हाईस चेअरमन पदासाठी रामनाथ रघुनाथ बेंडकोळी यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने दोन्हीही पदांची बिनविरोध निवड झाल्याचे श्रीमती अर्चना सौंदाणे यांनी जाहीर केले. अधिकृत घोषणेनंतर उपस्थितांकडून टाळ्यांचा कडकडाट व घोषणा देण्यात आल्या. निवड प्रक्रियेत फत्तू बेंडकोळी, रघुनाथ कदम, अशोक काळे, हौशीराम काळे, रामदास विठोबा काळे, धनराज बेंडकोळी, रामदास संतू काळे, बाळू मेंगाळ, पार्वताबाई जाखेरे, यशोदा पिंगळे आदी संचालकांनी सहभाग घेतला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्रीमती अर्चना सौंदाणे यांनी काम पाहिले, तर सहाय्यक प्रशासक लक्ष्मण मुसडे, सचिव संजय शिंदे आदींनी काम पाहिले. यावेळी मोठ्या संख्येने संस्थेचे सभासद व ग्रामस्थ उपस्थित होते. सभासदांनी नवनियुक्त संचालक मंडळावर ठेवलेला विश्वास सार्थ ठरवून संस्थेचे चोख काम पाहणार आहोत असे, तसेच संस्था अनिष्ट तफावतीतून कशी बाहेर येत काढता येईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येईल, असे आश्वासन नवनियुक्त चेअरमन पंढरीनाथ काळे यांनी दिले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.
पिंपळगाव मोर विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेची निवडणूक 25 मे रोजी पार पडली. त्यात आमच्या गटाला 8 जागा मिळाल्या आणि विरोधी गटाला 4 जागा मिळाल्या. त्याचप्रमाणे आता आम्ही निवडून आलेलो आहे. आज चेअरमन निवड झालेली आहे. माजी चेअरमन म्हणून निवड झालेली आहे आणि रामनाथ बेंडकोळी यांची व्हाईस चेअरमन म्हणून निवड झालेली आहे. आता आम्ही संस्था कशी पुढे जाईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आम्हाला बँकेचं सहकार्य लागेल, सहकार डिपार्टमेंटचंही सहकार्य लागेल, त्याचप्रमाणे सभासदांचंही सहकार्य लागेल. या सर्व कार्यक्रमामध्ये ज्या ज्या सभासदांनी आम्हाला मदत केली असेल, ज्या ज्ञात अज्ञात सभासदांचे मी आभार मानतो, त्याचप्रमाणे सर्व संचालकांचे आभार मानतो आणि यापुढे आपली संस्था कशी भरभराटीस येईल या दृष्टीने सर्वांनी प्रयत्न करावे अशी मी आशा व्यक्त करतो.